Maya Care ही एक जगातली एकमेव अशी संस्था आहे की जी free service volunteer through provide करते सिनियर सिटीजनला.
87 वर्षांच्या सुमित्रा नाडकर्णी आणि अरुणा अवतरमानी यांचा पत्त्यांचा डाव अगदी रंगात आलेला असतो. एकमेकींसोबत वेळ कसा जातो हेच कळत नाही. थोड्या वेळाने नाडकर्णी आजींना आंब्याचं सासव करायची आठवण येते आणि दोघी स्वयंपाकघरात उतरतात. या सोबतीचं नातं Maya Care संस्थेमुळे तयार झालंय. अरुणा या संस्थेच्या स्वयंसेविका आहेत. सुमित्रा आजींची मुलगी अमेरिकेत असली तरी या स्वयंसेवकांमुळे त्यांना मुलीसारखी साथ मिळतेय.
एक बार मैंने आइसक्रीम के डब्बे में
अरुणा आल्यावर तिला खूप <laughs> मी कामं करायला लावली खूपच. बँकेच्या कामात पण खूप मदत झाली. मग माझ्या मोबाईलची कामं पण राहायची अशीच, आणि छोटी छोटी कामं असतात ना मोबाईलची, ते खूप आठवड्यातून एकदा येतेच ती.
अरुणा पूर्वी IT क्षेत्रात काम करत होत्या, पण घरच्या जबाबदाऱ्यांमुळे नोकरी सोडावी लागली. समाजासाठी काही करावं या इच्छेने त्या माया केअरशी जोडल्या गेल्या. आठवड्यातले 2 दिवस 2 ज्येष्ठ नागरिकांच्या कुटुंबासोबत त्या वेळ घालवतात.
उसका नाम है कुछ.
शिवाय त्यांच्या अडीअडचणींच्या वेळी देखील धावून जातात.
एज I said, इनका काफ़ी काम तो हो जाता है ऑनलाइन. इनके जो बच्चे हैं, इनकी डॉटर अब्रॉड रहती हैं, काफ़ी हैंडल कर लेती हैं, पर छोटे छोटे काम इनके अटकते हैं. बैंक के काम हैं, नर्सरीज गई हूँ उनके साथ, तो ऐसे बाहर के काम कुछ हों, घर में कुछ भी इनका बैंकिंग का काम होता है, मोस्टली फ़ोन पे हो जाता है आजकल. पर फ़ोन पे भी कभी कभी क्लैरिटी नहीं है, वो लोग कभी बोलते हैं प्रेस 1 प्रेस 2, ये लोग थोड़ा सा because इतना इनको आदत नहीं है हैंडल करने की ऑनलाइन चीज़ें या टेक्नोलॉजी के साथ कभी कभी ये लोग अटक जाते हैं. तो ऐसी चीज़ें बहुत एफर्ट हम लोगों को लगता है छोटा सा काम है, इनका बहुत बड़ा काम हो जाता है.
माया केअरची ही कल्पना म्हणजे मायेसोबत सुरक्षितताही आहे. स्वयंसेवकांना निवडताना प्रत्येकाची तपासणी होते, मुलाखत, ओळखपत्र, व्हेरिफिकेशन होतं. तसंच त्यांची स्थानिक प्रशासनाकडे नोंदही पाठवली जाते.
व्हॉलेंटियर हे त्यांचा वेळ आमच्यासाठी देतात. आमच्यासाठी ते दुसरीकडे जातात तेव्हा त्यांच्या येण्या जाण्याचा खर्च आणि त्यांनी वृद्धांना, elderly लोकांना जो काही ते वेळ देत आहेत, 1 तास म्हणा बँकेत किंवा 2 तास, तर त्याचं मानधन आमच्याकडून व्हॉलेंटियरला जातं. की आज आम्ही बघतोय की प्रत्येक वृद्ध दाम्पत्य ज्यांच्या घरी आम्ही जातो ते अक्षरशः हसत आमचं स्वागत करतात, कारण त्यांच्या जगतानाच्या ज्या अडचणी आहेत त्या मात्र आमचे व्हॉलेंटियर सॉल्व्ह करतात आणि त्यासाठी तेही खुश आहेत. तर खरंच Maya Care ही एक जगातली एकमेव अशी संस्था आहे की जी free service volunteer through provide करते सिनियर सिटीजनला.
माया केअरमध्ये सध्या 2000हून अधिक दिव्यांग कर्मचारी बिंदू म्हणून काम करतात. हेच बिंदू स्वयंसेवक आणि ज्येष्ठ नागरिकांना जोडतात.
हॅलो
ज्योती मोरे स्वतः दिव्यांग असून संस्थेच्या HR head आहेत. आपल्या जिद्दीने त्यांनी इथपर्यंत मजल मारली आहे. Maya CARE या संस्थेचं काम 2009 मध्ये सुरू झालं. परदेशात राहणाऱ्या मंजिरी गोखले जोशी यांनी पुण्यात राहणाऱ्या आपल्या वडिलांसोबत ही संस्था स्थापन केली. ज्योती मोरे गेली 15 वर्ष इथे काम करतायत.
आमच्यासारख्या मुलांचं शिक्षण जरी जास्त असलं तरी पण नोकरी मिळणं किंवा बाहेर जाऊन नोकरी करणं हे अतिशय अवघड आहे आमच्यासाठी. माझी एक मैत्रीण होती, तर ती ऑलरेडी मंजिरी मॅमसोबत व्हॉलेंटिअरचं काम करत होती. तर तिने मला हा पर्याय सुचवला की मी त्यांना विचारून बघते, ते जर घरातून काम देत असतील तर तुला ते काम देऊ शकतील.
महत्वाचं म्हणजे यासाठी ज्येष्ठ नागरिकांकडनं 1 रुपयाही घेतला जात नाही, तरीही स्वयंसेवकांना मानधन दिलं जातं.
बाहर जाएंगे आंटी, हम एक
आणि दिव्यांगांच्याकडनं काम करून देणारी आमची एकमेव संस्था आहे. बाकी कुठलीही संस्था दिव्यांगांना नोकऱ्या देत नाहीत. आमच्याकडे दोन प्रकारचे एक व्हॉलंटियर्स आहेत. एक इंडोर आहेत, ते सगळे दिव्यांग आहेत आणि ते आपल्यापेक्षा नॉर्मल माणसांपेक्षा सुद्धा छान काम करतात. आणि मुख्य त्यांना तुम्ही केव्हाही त्या जाऊन प्रश्न विचारा, तुमचं काय म्हणणं आहे मायाकेअरबद्दल, तर ते एकच उत्तर देतील तुम्हाला, कालपर्यंत आम्ही घेणारे होतो, आजपासून आम्ही देणारे आहोत.
आज Maya CARE 72 भारतीय शहरांमध्ये आणि परदेशातही कार्यरत आहे. 4,500हून अधिक स्वयंसेवकांची ज्येष्ठ नागरिकांना सोबत मिळते. सोबत देण्याच्या बहाण्याने ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक होण्याचे प्रकार वाढत असताना माया केअरचं हे काम महत्त्वाचं ठरतंय.